येथे गाव तिथे गावाकडची बातमी अमरावती जिल्ह्यातील विविध शासकीय आस्थापनेमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण रोजगार योजनेअंतर्गत जवळपास सात हजाराच्या वर उमेदवार रुजू झालेले आहेत आणि या अमरावतीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास दोन लाखाच्या वर उमेदवार वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये रुजू झाले त्यांचा सर्वांचे आता जवळपास सहा महिन्याचा जो कालावधी आहे प्रशिक्षणाचा तो संपत आलेला दोन महिनेच बाकी आहे अशा अवस्थेमध्ये सर्व जे तरुण जे लागलेले मुलं आहे मुलं मुली आहेत ते सर्व आता मुलं मुली आणि त्यांचा परिवार परत चिंता करत संस्थित झालेला आहे की सहा महिन्यानंतर आमचं पुढे काय हा प्रश्न त्यांच्यासमोर भेडसावत आहे त्या अनुषंगाने आपल्या पुढील भविष्याचा विचार करण्याच्या दृष्टिकोनातून अमरावती जिल्ह्यातील सर्व तरुण युवकांनी प्रशिक्षण असणाऱ्या युवकांनी आज अमरावती जिल्ह्याच्या जिल्हा प्रेक्षला मिटिंग आयोजित केली आणि त्या मिटिंगमध्ये राज्यस्तरीय युवा हित राज्यस्तरीय मुख्यमंत्री युवा रोजगार राज्यस्तरीय संघटना स्थापन करण्याची आज घोषणा झालेली आहे आणि त्याचप्रकारे अमरावती जिल्ह्यामध्येही राज्य जिल्हास्तरीय मुख्यमंत्री युवा रोजगार संघटना घोषित झालेली आहे आणि या सर्व रोजगारांचे रोजगार ठीके आहेत त्यांचे दोन प्रश्न खूप महत्वाचे आहेत त्यांच्यासमोर मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे की आपली वेतन श्रेणी अत्यंत अल्प आहे कारण या वेतन श्रेणीमध्ये वेतन श्रेणीमध्ये आपला परिवार कसा चालवावा आपला प्रवास खर्च कसा करावा आपला घरचा खर्च कसा करावा आरोग्याचा विषय कसा करावा घरच्या परिवाराच्या शिक्षणाचा विषय करावा कसा करावा हा गंभीर प्रथम त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे पण मी महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की या महारा अमरावती जिल्ह्याच्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या दोन लाखाच्या तरुण पोरांना आपण रोजगारच्या संधी उपलब्ध करून दिल्या मुख्यमंत्री युवा परिषद योजना सुरू केली त्यामध्ये महाराष्ट्रात अभिनंदन पण त्यानंतर सहा महिन्यानंतर जो दोन महिन्याचा कालावधीचा बाकी आहे सहा महिन्यानंतर त्या रोजगार लाभार्थ्यांना प्रशिक्षण त्यांची वेतन श्रेणी वाढवून देण्यासंदर्भात आणि त्यांना कायमस्वरूपी करण्यासंदर्भामध्ये ज्या ज्या विभागामध्ये ते कार्यरत आहे त्या विभागामध्ये त्यांना कायमस्वरूपी करण्याबाबत ही सर्वांची एकमुखी मागणी आहे आणि सदर ही मागणी आम्ही शासन पातळीवर प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी प्रत्येक जिल्ह्यातील गिल, प्रत्येक जिल्ह्यातील गिल, सर्व जे नवीन नवीन निघालेले सर्व आमदार महोदय संबंधित खासदार महोदय आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही सर्व निवेदन देणार आहोत आणि निश्चितच सरकारला सरकार आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की या नवीन तरुण रोजगारांसाठी आपण कायमस्वरूपी तरतूद करावी त्यांचा भविष्याचा विचार आपण करावा अशी आमची सर्वांची ही भूमी मागणी आहे धन्यवाद जय महाराष्ट्र